नमस्कार मंडळी, आजकाल सध्या नेमकं काय चालू आहे असं विचारलं की त्याचा अर्थ फक्त तुमच्या आयुष्यामध्ये नेमकं काय आहे एवढाच नसतो. हल्ली या वाक्याचा अर्थ सोशल मीडियावरती कोणता व्हिडिओ ट्रेंडिंग आहे, कोणतं गाणं लोक ऐकतायत, कशावरती रील बनवतायत असाही होतो नाही का? कोणीतरी एखादा व्हिडिओ टाकतो आणि तो वाऱ्यासारखा जगभर पसरतो. मग जगभरातील लोक तो ट्रेंड फॉलो करत अगदी तसेच व्हिडिओ बनवतात. कधी एखादा डान्स प्रसिद्ध होतो तर कधी एखादं गाणं. आणि गंमत म्हणजे यातले काही व्हिडिओ खूप हास्यास्पद असतात, पण लोक लाईक मिळवण्यासाठी काही करतात. पण सध्या सोशल मीडियावरती एक आगळावेगळा ट्रेंड खूप व्हायरल झाला आहे, ज्याला turmeric glow trend किंवा हळदीचा ग्लो ट्रेंड असं म्हणतात. यात काही वेगळं करावं लागत नाही, घरातच उपलब्ध असलेल्या साध्या साहित्यातून हा प्रयोग करता येतो. हा turmeric glow trend नेमका काय आहे, कुठून सुरू झाला, कसा करायचा आणि यामागे नेमकं कोणतं विज्ञान आहे हे सविस्तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हा हळदीचा ग्लो ट्रेंड म्हणजे खरं तर एक छोटासा आणि मजेशीर वैज्ञानिक प्रयोग आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला असेल ज्यामध्ये एका ग्लासमधील पाण्याला हळद घातल्यानंतर मोबाईलच्या फ्लॅशलाईटमुळे ते पाणी पिवळं धमक चमकायला लागतं. लोकांना ते दिसायला खूप छान वाटतं आणि खास करून लहान मुलं, कुत्री, मांजरी किंवा वयस्कर माणसं या पिवळ्या प्रकाशाकडे पाहून ज्या गमतीशीर प्रतिक्रिया देतात त्यामुळे हा ट्रेंड खूप व्हायरल झाला आहे. सुरुवातीला हा लहान मुलांच्या मनोरंजनासाठी सुरू झाला होता, पण मांजरींच्या प्रतिक्रिया असलेले व्हिडिओज खूप व्हायरल झाले आहेत. सर्वात आधी हा ट्रेंड टिकटॉकवरती सुरू झाला. जेफ आणि लिज नावाच्या कंटेंट क्रिएटर्सनी त्यांचा पहिला व्हिडिओ टाकला होता आणि त्यानंतर भराभर अनेकांनी हा ट्रेंड फॉलो केला. टिकटॉकवरून हा ट्रेंड लगेचच इंस्टाग्रामवरती आला आणि आता इंस्टाग्राम उघडल्यानंतर सगळीकडे तुम्हाला पिवळा धमक प्रकाश दिसतो. यामागे एक साधं विज्ञान आहे. हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक घटक असतो. जेव्हा आपण हळद पाण्यात टाकतो तेव्हा तिच्यातून मोबाईलचा प्रकाश जातो, तेव्हा हळद प्रकाशातील निळे आणि हिरवे रंग शोषून घेते. मग पिवळा आणि नारंगी रंगाचा प्रकाश बाहेर पडतो, ज्याला फ्लोरोसेस असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हळद प्रकाशाच्या काही रंगांना पिऊन टाकते आणि दुसऱ्या रंगांना बाहेर फेकते, ज्यामुळे आपल्याला एक सुंदर पिवळा ग्लो दिसतो. हे शाळेतल्या वैज्ञानिक प्रयोगासारखंच आहे, जिथे विज्ञान आणि कला यांचा मेळ बसतो. हा ट्रेंड नेमका कसा बनवायचा जाणून घेऊया. हा turmeric glow trend बनवणं खूप सोपं आहे. तुम्हाला फक्त एक मोबाईल फोन, एक पाण्याने भरलेला काचेचा ग्लास आणि थोडी हळद लागेल. पहिल्यांदा मोबाईलचा फ्लॅशलाईट चालू करा, त्यावर पाण्याने भरलेला काचेचा ग्लास ठेवा. आता खोलीतील सगळे लाईट बंद करून पूर्ण अंधार करा. एक चमचाभर हळद त्या ग्लासमधील पाण्यात हळूच ओता. बस, तुम्हाला दिसेल की त्या पाण्यातून पिवळा धमक प्रकाश बाहेर पडतोय. हा ट्रेंड करायला खूप सोपा असल्यामुळे आणि घरातच साहित्य उपलब्ध असल्यामुळे आणि व्हिडिओमध्ये येणाऱ्या प्राण्यांच्या किंवा लहान मुलांच्या गमतीशीर प्रतिक्रिया लोकांना खूप आवडत असल्यामुळे इतका प्रसिद्ध झाला आहे. तर मंडळी, तुम्ही हा हळदीचा ग्लो ट्रेंड करून पाहिलात की नाही? तुमचा अनुभव नेमका कसा होता आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या स्पीडी चॅनल की सबस्क्राईब करा. धन्यवाद.